हाय फ्रेंड्स, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. इथं दाखवत आहे, आम्ही गेलो होतो राजीव गांधी प्राणीसंग्रहालय, वन्यजीव प्राणीसंग्रहालय, सर्प संग्रहालयामध्ये. आणि मी इथं तुम्हाला दाखवत आहे नीलगाय, अशा नील म्हशी मोठ्या मोठ्या आहेत. पहिल्यांदा तिथं काळवीट मी दाखवलेले आहे तुम्हाला. काळवीट हरिण असं कळपाने छान असं झुंडाने ते राहत होते आणि त्यांना समोरून पाहण्याचा योग आला आणि त्यांना असं जाळीतच ठेवलेलं होतं आणि लांबूनच आम्हाला बघण्याचं योग आला. तिथं तुम्हाला दिसत आहे भालू अस्वल छोट्या स्वरूपात तिथं दिसलेलं आहे. एक दोनच भालू होते आणि लांब लांबूनच आपल्याला दर्शन घ्यायचं होतं त्यांचं. तो तिथं एकच आहे आणि त्याच त्यांना पण घरं असे केलेले होते. इथं पर्यटक पण आले होते. पुन्हा तिथला मी पूर्ण व्ह्यू दाखवत आहे.
हो, मी इथं थांब.
अशा आठ आठमधली पण बिल्डिंग बघितल्या. परत माझा मुलगा खेळत असताना, पायऱ्या उतरत असताना, त्यानंतर असा हा मोठा अजगर आम्ही पाहिलेला होता आणि त्यानंतर तिथला व्ह्यू, त्यानंतर कासव वगैरे पण होता. इतका हळू कासव चालवत होता की विचारूच नका. आणि वेगळ्या प्रकारचे कासव होते.
खरी खरी आहे.
त्यानंतर घोरपड बघितली.
खरंच असेल.
जिवंत होते का मेलेले तर माहिती नाही, ते हलतच नव्हते.
मेले का काय माहिती.
आणि त्यानंतर तिथं त्यांचं हे पण दाखवलेलं होतं.
तोडमध्ये येते ना ते.
धामण पण बघितली, वेगवेगळे साप पण बघितले होते, करड्या आकाराचे, रंगाचे. आणि तिथं असं हिरवंगार, पुन्हा माकडं असे निवांत बसलेले होते खात. आणि त्यानंतर बघा इथं कितीतरी माकडं एकमेकांसोबत आहेत. त्यानंतर इथं वेगवेगळ्या रंगाचे साप आहे, करडा साप आहेत, करड्या रंगाचे, पट्ट्या पट्ट्याचे, काळे, नाग जातीचे, बिनविषारी असे साप तिथं होते. त्यानंतर आम्ही पुढे जात असताना आणि मी तिथं सांगत असताना माझे मिस्टर मी चाललो आहे. तिथं एक रील्स केली होती आम्ही. त्यानंतर पुढं गेल्यानंतर ते भालू समोरून दिसत होता. त्यानंतर आम्ही शनिवार वाड्याला पण गेलेलो भेट द्यायला आणि इथं सापाचं हे केलेलं होतं. आणि त्यानंतर आम्ही फोटो पण क्लिक्स केलेत. तिथं झू असं म्हणून लिहिलेलं होतं, तिथं पण आम्ही फोटो काढली. आम्ही नंतर फोटो काढताना चौघंजण, त्यानंतर सगळेजण आम्ही सापामध्ये उभारून काढलेल्या फोटो, दोन छोटा मुलगा, मोठी मुलगी. त्यानंतर आम्ही एंट्रन्सला पण आम्ही काढलेलं होतं आणि त्यानंतर आम्ही दोघांनी पण काढल्या फोटो. आणि धन्यवाद.